राज्य सरकारने शासन आदेश काढलेल्या Hyderabad Gazetteerची अंमलबजावणी करण्यात 2 दिवसांपूर्वी मराठा उपसमितीची बैठक पार पडली. यावेळी मराठवाड्यामधील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी गाव पातळीवरती समिती गठीत करून त्यांना प्रशिक्षण देण्याचे आदेश देण्यात आले. पण त्यानंतरही मराठवाड्यामध्ये अजूनही एकही प्रशिक्षण शिबिर पार पडलेलं नाहीये. त्याचं कारण म्हणजे Hyderabad Gazetteerची अंमलबजावणी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाची सविस्तर SOP स्पष्ट नसल्यामुळे वरिष्ठ अधिकारी देखील अजूनही संभ्रमात आहेत. त्यामुळे गाव पातळीवरील समितीच्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण शिबिरात नेमकं कोणतं मार्गदर्शन करावं असा प्रश्न वरिष्ठ अधिकाऱ्यांना पडलाय. मोहसिन शेख या संदर्भातली माहिती देतात. मोहसिन, नेमका प्रशिक्षणामध्ये अडचण काय आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर 9 तारखेला मराठा उपसमितीची बैठक मुंबईमध्ये पार पडली. समितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि मराठवाड्यातील विभागीय आयुक्त या बैठकीला उपस्थित होते, अनेक सचिव उपस्थित होते. आणि यावेळी ज्या पद्धतीने मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिलाय की 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसाच्या आधी तुम्ही सर्टिफिकेट वाटप करा, त्यामुळे हे प्रशासनावर कुठेतरी दबाव पाहायला मिळतो आणि त्यामुळे तात्काळ मराठवाड्यातील वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्यात जे आहे तर स्थानिक पातळीवर जी समिती स्थापन करण्यात आली त्यांची शिबिर आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र काल जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोलीमध्ये असं शिबिर होणार असं प्रशासनाकडून परवाच सांगण्यात आलं होतं, मात्र प्रत्यक्षात काल शिबिर पार पडले नाही. जी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते त्यानुसार अजूनही अधिकारी या सगळ्याबाबत संभ्रमात आहेत. ही जी समितीची गाव पातळीवरची समितीची जी शिबिर घ्यायचं आहे त्या शिबिरमध्ये नक्की सांगायचं काय आणि नेमकी डिटेल्स मध्ये SOP काय आहे हीच अजून अधिकाऱ्यांना कळत नाहीये. त्यामुळे थोडंसं प्रशासनामध्ये देखील गोंधळाचं वातावरण पाहायला मिळतं आणि त्यामुळेच ही सगळी प्रशिक्षण शिबिर जे आहे तर रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आज तरी मराठवाड्यात कुठे हे शिबिर पार पडतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. 9 तारखेला ही सगळी बैठक झाली, 2 ते 3 दिवस उलटलेले आहे, मात्र अजूनही मराठवाड्यात कुठेही एकही शिबिर झालेलं नाहीये. विशेष म्हणजे अर्ज देखील प्राप्त झालेले नाहीये. त्यामुळे सगळ्या प्रशासनामध्ये संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतं. त्यामुळे सरकारकडून जी कार्यपद्धती जाहीर करण्यात आलेली आहे ती कार्यपद्धती पाहता तरी पुढे या सगळ्या शिबिर आयोजित केले जाईल का किंवा प्रमाणपत्र वाटप जे करण्याचं 17 तारखेपर्यंत सरकारचं ध्येय आहे ते पूर्ण होतं का हे पाहणं महत्वाचं असणार.
निश्चित.